नमस्कार STC family. मीत आणि मायाच्या love स्टोरीने आपण सगळे एका अनोख्या नात्याने जोडले गेलो आहोत. आपण सगळ्यांनाच आता व्हॉट्सॲपद्वारे देखील कनेक्ट करता येणार आहे. STCच्या व्हॉट्सॲप चॅनलवर मराठी साहित्य, लेख, कथा, प्रवास वर्णन, विनोद आणि बऱ्याच गोष्टी शेअर करणार आहोत. या चॅनलला नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि अजूनही तुम्ही STCच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जवळपास 78% प्रेक्षक अजूनही असे आहेत की जे सबस्क्राईब न करता चॅनलवर पब्लिश केलेल्या गोष्टी नियमित ऐकतात. जर तुम्हीही त्या 78% पैकी असाल तर बघा, थोडा विचार करा, सबस्क्राईब केलं पाहिजे की नाही. केलं तर उत्तमच आहे आणि करावं अशी अपेक्षा आहे. सादर करीत आहोत कथेचा 29वा भाग. मीत आणि मायामध्ये पडली वादाची ठिणगी. मायाला भेटण्याबद्दल आजोबा मीतचं काही ऐकणार नाहीत हे त्याला कळून चुकलं. त्याने व्हीलचेअर आजोबांच्या बेडजवळ आणली आणि आजोबांना धरून त्यावर बसवलं. ते दोघे मायाच्या खोलीकडे निघाले. दादू, एक मिनिट थांबा, मी डॉक्टरांना सुद्धा बोलवून घेतो, आपण सोबतच जाऊयात, मीत म्हणाला आणि त्याने रूमच्या बाहेर असलेल्या नर्सला तसा निरोप दिला. इकडे maya बेडवर बसून मीतला आत्ता जे बोलले ते बरोबरच बोलले याची स्वतःला समजूत घालत होती. मीतने जरी तिची काळजी घेतली होती तरी इतकी काही गरज नाहीये असं तिला वाटत होतं. आजपर्यंत अशा सगळ्या गोष्टी तिने स्वतः हँडल केल्या होत्या, त्यामुळे इतकं काळजी करणारं कुणी आहे ही भावना जरी सुखावह असली तरी याची तिला सवय करून घ्यायची नव्हती. काही सेकंदातच डॉक्टर किरण हॉस्पिटलच्या 24व्या मजल्यावर आले, जिथे maya ॲडमिट होती. 24वा मजला हा VIP लोकांसाठी राखीव होता आणि त्या मजल्यावर जाण्यासाठी स्पेशल लिफ्ट होती. मीत आजोबांना घेऊन त्यांच्या रूममधून बाहेर पडला आणि मायाच्या रूमकडे निघाला. डॉक्टर किरण सुद्धा मायाच्या रूमबाहेर त्या दोघांना भेटले. मीतने मायाच्या रूमचा दरवाजा उघडला आणि व्हीलचेअरवर बसलेल्या आजोबांना आत घेत तो आतमध्ये आला. त्याच्या पाठोपाठ डॉक्टर किरण सुद्धा आतमध्ये आले. maya बेडवर काहीतरी विचार करत खिडकीच्या बाहेर बघत असल्याचं त्यांना दिसलं. दरवाजातून कुणीतरी आत आल्याचं तिला जाणवलं, पण मीतच असेल असं तिला वाटलं, म्हणून तिने तिकडे वळून पाहिलं नाही.
गुड मॉर्निंग maya बेटा, कशी आहेस? रूममध्ये शिरल्यावर आजोबांनी विचारलं. आजोबांचा आवाज ऐकून maya भानावर आली. आजोबा तिला स्वतः व्हीलचेअरवर बसून भेटायला आले आहेत आणि मी त्यांच्यासोबत आहे हे पाहून तिला खूप आनंद झाला. जेव्हापासून ती आजोबांना भेटली होती तेव्हापासून ते त्यांच्या हॉस्पिटलच्या रूममध्येच बेडवर पडून होते. त्यांना त्यांच्या रूम बाहेर बघून तिला प्रसन्न वाटलं. मी डॉक्टरांना घेऊन येतो असं सांगून मायाच्या रूमच्या बाहेर पडला होता. सकाळी उठल्यावर maya आजोबांना भेटायला जाणार या गोष्टीमुळे दोघात ज्या प्रकारे वाद झाला होता त्यानुसार तो तिला आजोबांना आज तरी भेटू देणार नाही असं तिला वाटलं होतं. पण आता प्रत्यक्षात तो स्वतः आजोबांना तिला भेटायला घेऊन आला होता. मायाला काही त्रास होऊ नये म्हणून त्याने मायाच्या काळजीमुळे आणि तिची आजोबांना भेटायची इच्छा असल्यामुळे डॉक्टरांची परवानगी मिळेपर्यंत असं केलं होतं. मीतने तिच्यासाठी असं केलं हे बघून तिला खूप छान वाटलं. गुड मॉर्निंग दादू, मी आता मस्त आहे. बेडवरून उठून ती आजोबांकडे जायला निघाली. एक मिनिट maya, तिथेच काही मिनिटे बसशील का? मीत लगेच म्हणाला. मायाने त्याला काही वेळापूर्वीच सांगितलं होतं की तिची इतकी काळजी घ्यायची काही गरज नाही, ती आता ठीक आहे आणि तिने असे प्रसंग स्वतःहून व्यवस्थित हँडल केले आहेत. पण तरी मीतच्या तोंडून ते वाक्य निघून गेलं. मायाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. म्हणजे डॉक्टर किरण आलेच आहेत, त्यांना एकदा तुला चेक करायचं आहे. त्यांचं चेकिंग झालं की मग तुला वाटेल ते करू शकतेस, स्वतःचा बचाव करत मीत म्हणाला. तो तिची खूप काळजी करतोय हे त्याला त्याच्या बोलण्यातून तरी दाखवून द्यायचं नव्हतं. हॅलो मिसेस राजाध्यक्ष, तुम्हाला कसे वाटत आहे? डॉक्टर किरण मायाच्या बेडजवळ जात म्हणाले. बरेच चांगले वाटत आहे, ती म्हणाली. गुड. तुम्ही थोडं बेडवर आडवं होऊ शकता का? मला काही चेकिंग करावी लागेल, डॉक्टर म्हणाले. मायाने होकार दिला आणि ती बेडवर आडवी झाली. मीत आजोबांना घेऊन सोफ्याजवळ थांबला. तुमची प्रकृती स्थिर आहे आणि मला वाटते की आज दुपारी तुम्हाला डिस्चार्ज मिळेल, डॉक्टर पुढे म्हणाले. धन्यवाद डॉक्टर, maya स्मित हास्य करत उठत म्हणाली. याआधी जेव्हा कधी तिला अशा प्रकारचा त्रास झाला होता त्यातून बाहेर यायला तिला 2-3 दिवस लागत असत, पण यावेळी डॉक्टरांच्या ट्रीटमेंटमुळे तिच्यामध्ये एका दिवसातच सुधारणा दिसली होती. तिचा त्रास एका दिवसात कमी झाला यामुळे तिला आनंद झाला.
डॉक्टर किरण, तुम्हाला खात्री आहे की ती घरी जाऊ शकते? आज रात्री आणखी तिला अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं तर कसं होईल? डॉक्टरांना मध्येच थांबवत मीत म्हणाला. त्याला पूर्ण खात्री करून घ्यायची होती की maya बरी झाली आहे. मिसेस राजाध्यक्षांची प्रकृती आता खरोखरच चांगली आहे. मी फक्त काही फॉलोअप औषधे आणि अशा सप्लिमेंट्स लिहून दिले आहे. जर क्रॅम्प्स जाणवत असतील तर ती औषधे तुम्ही वापरू शकता आणि लवकर बरे होण्यासाठी झोपायच्या आधी सप्लिमेंट्सचा वापर करू शकता, डॉक्टर किरण बोलले. स्वतःची काळजी घ्या आणि गरज असेल तेव्हाच औषध घ्या. आणि हो, या सप्लिमेंट्स घ्यायला विसरू नका, नाहीतर परत तुम्हाला अशक्तपणा येईल आणि तुम्ही मिस्टर राजाध्यक्षांना घाबरून सोडाल, डॉक्टर हसत पुढे म्हणाले. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे डॉक्टर? आजोबांनी मुद्दाम काही माहिती नसल्याची ॲक्टिंग करत विचारलं. मीत आणि मायाला अशा अवघड परिस्थितीमध्ये टाकायला त्यांना आणखी चांगली संधी भेटली नसती. मिस्टर राजाध्यक्ष काल जेव्हा हॉस्पिटलमध्ये मिसेस राजाध्यक्षांना घेऊन आले होते तेव्हा ते फार घाबरले होते. घरातून निघाल्यावर त्यांनी मला कॉल केला होता, तेव्हा देखील त्यांच्या आवाजावरूनच मला समजलं होतं की काहीतरी सिरियस आहे, डॉक्टरांनी उत्तर दिलं. हो का, खरंच? मीतकडे पाहत एक चिडवण्यासारखं हास्य करत आजोबा म्हणाले. दादू, तशा प्रकारे रिॲक्ट होऊ नका प्लीज, मीत त्यांच्याकडे पाहत डोळे मोठे करत म्हणाला. मी काय केलं बेटा? जणू काही आपण काही केलंच नाही अशा आविर्भावात आजोबा पटकन बोलले. हो, तुम्ही काही केलं नाही, मीच केलं जे काही केलं ते, मीतने उपहासाने उत्तर दिलं. आजोबा त्याची चेष्टा करायच्या मूडमध्ये आहेत असं त्याला जाणवलं. डॉक्टर, तुमचे खूप खूप आभार. मला एक प्रश्न आहे, मी विचारू शकते का? maya डॉक्टरांना म्हणाली. डॉक्टरांनी होकारार्थी मान हलवली. maya आता काय प्रश्न विचारणार याकडे मीतने लक्ष देऊन मायाकडे पाहिले. आम्ही आजोबांना घरी घेऊन जाऊ शकतो का? म्हणजे मी त्यांच्यासोबत बोलते तेव्हा ते म्हणतात की त्यांना बरे वाटत आहे, पण मला तुमच्याकडून याबद्दल जाणून घ्यायचं आहे. ते इथे हॉस्पिटलमध्ये एकटे असतात, त्यांना इथे करमत नाही. जर ते आमच्यासोबत राहिले तर त्यांचा छान वेळ जाईल आणि त्यांना आजारी असल्याची भावना देखील सतत येणार नाही. म्हणून मला वाटतं की ते आमच्यासोबत घरी यावेत. काही वाटलं तर आम्ही त्यांना परत लगेच इथे घेऊन येऊ, मायाने डॉक्टरांना विचारलं. खरं तर डॉक्टर किरणला आनंद झाला होता की शेवटी कुणीतरी हे विचारलं. याआधी मीतला त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलं होतं की त्यांना घरी घेऊन गेलं तर चालेल आणि काही वाटलं तर परत हॉस्पिटलमध्ये घेऊन यावं.
पण मीतने आजोबांच्या काळजीखातर त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि त्यानंतर डॉक्टरांनी सुद्धा त्यांना तसं सांगायचं थांबवलं. नक्कीच, ते नक्कीच घरी जाऊ शकतात. पाहिजे असेल तर एक नर्स रोज त्यांच्या चेकअपसाठी पाठवू शकतो आणि मी देखील आठवड्यातून 1-2 वेळा चक्कर मारेन. खूपच काही वाटलं तर त्यांना हॉस्पिटलमध्ये परत घेऊन येऊ शकतो. डॉक्टर किरणने उत्सुकतेने उत्तर दिले. औषध गोळ्यांसोबतच त्यांची मनापासून काळजी घेणाऱ्या माणसांमध्ये ते राहतील तर कदाचित या आजारातून ते लवकर बाहेर येतील अशी किरणची समजूत होती. maya, थांब. मायाकडे पाहत मीत कडकपणे म्हणाला. जेव्हा तिची नजर त्याच्या नजरेला भिडली त्यावरून तिला समजलं की मी हे विचारलेलं त्याला आवडलं नाही. तिच्या या प्रश्नावर तो खुश नव्हता हे त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. ओह शिट, हा परत चिडला वाटतं, maya स्वतःशीच म्हणाली. ठीक आहे मिस्टर राजाध्यक्ष, मी येतो आता. मिसेस राजाध्यक्ष आज दुपारी घरी जाऊ शकतात. तुमच्या आजोबांना घरी घेऊन जाण्याबद्दल तुम्ही सगळेजण जसं ठरवाल तसं करूयात, डॉक्टर किरण म्हणाले. मीतने फक्त होकारार्थी मान हलवून किरणला प्रतिसाद दिला. मीतच्या आवाजातील राग किरणला जाणवला होता आणि या परिस्थितीमध्ये तिथे जास्ती वेळ थांबणे त्याला योग्य वाटत नव्हतं. आजोबांना घरी घेऊन जायचा निर्णय त्यांच्यावर सोपवून तो शांतपणे रूमच्या बाहेर पडला. यावेळी मी काय चूक केली? मीतकडे पाहत मायाने विचारलं. तिला आजोबांना घरी घेऊन जायची इच्छा तिने याआधीच मीतला बोलवून दाखवली होती. त्यावेळी मीत म्हणाला होता की डॉक्टरांशी बोलून ठरवूयात. आज जेव्हा डॉक्टर स्वतः इथे होते आणि आजोबा आणि मीत देखील इथेच होते, त्यांच्यासमोर हा प्रश्न विचारला तर काय चुकलं असं तिला वाटलं. आजोबांसोबत तिने घरी वेळ घालवला असता. अजून तिला तिचं स्वतःचं रेस्टॉरंट चालू करायला थोडा वेळ होता, त्यामुळे त्यांची काळजी घेण्यामध्ये वेळ घालवणे तिला योग्य वाटत होतं. एकदा हे रेस्टॉरंटचं काम सुरू झालं की असा वेळ भेटणार नाही, त्यामुळे आत्ताच मिळेल तेवढा वेळ त्यांच्यासोबत घालवावा अशी तिची इच्छा होती. ते माझे आजोबा आहेत आणि त्यांच्या बाबतीत मी निर्णय घेईन, मीतने आवाज चढवत उत्तर दिलं. त्याच्या आजोबांनी त्याच्यापेक्षा मायाला अधिक प्राधान्य दिल्याने त्याला कदाचित तशी भावना आली होती, पण त्याच्या या उत्तराने मायाला वाईट वाटलं. आजोबांना घरी घेऊन जाण्यामागे मायाचा काही स्वार्थ नव्हता.
मला वाटलं की मी राजाध्यक्ष कुटुंबाचा एक भाग आहे, नाहीये का? मायाने मीतला प्रतिप्रश्न विचारला. काही वेळापूर्वीच तिने मीतला सांगितलं होतं की राजाध्यक्षांची सून म्हणून त्यांच्या स्टेटसला शोभतील अशा गोष्टी करायला तिला काही प्रॉब्लेम नाहीये आणि त्यांच्या कुटुंबाचा भाग असल्याचं तिला काही वाईट वाटत नाही. तरी देखील त्याने तिला राजाध्यक्ष कुटुंबाचा भाग न समजता अशा प्रकारे उत्तर दिलं होतं. यामुळे तिला ते वाक्य मनाला लागलं. तिचा प्रश्न ऐकून मीत स्तब्ध झाला. त्याला असं म्हणायचं नव्हतं की ती राजाध्यक्ष कुटुंबाचा भाग नाहीये. मला तसं म्हणायचं नव्हतं, तो आता शांतपणे म्हणाला. आजोबा देखील त्यांच्यासोबत रूममध्ये आहेत आणि त्यांच्यापुढे असा वाद घातला तर ते काळजी करतील याने तो भानावर आला. पण त्याला जे म्हणायचं होतं ते तो बोलून गेला होता. त्याच्या त्या एका वाक्याने maya परत विचार करू लागली. आजोबांना तिच्या रूममध्ये घेऊन येण्याआधी ती मीतबद्दल विचार करत बसली होती, पण त्याच मीतने अशा प्रकारे तिला वेगळं समजलं होतं. ज्यावेळी मीत मायाची काळजी करत होता तेव्हा मायाने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं कारण देऊन काळजी करू नकोस आणि जास्ती जवळीक करू नकोस असं मीतला अप्रत्यक्षपणे सांगितलं होतं. तर मग आता जेव्हा तो स्वतः अंतर ठेवून वागत होता तेव्हा ती का असं म्हणत आहे असं त्याला वाटलं. तुम्ही दोघे इतके छान भांडत आहात. ज्या माणसावर आपण प्रेम करतो त्यांच्यासोबतच आपण भांडण करतो, आजोबा हसत म्हणाले. दादू प्लीज आता नाही. तुम्हाला माहिती आहे आम्ही एका वर्षानंतर वेगळं होणार आहोत. तुम्ही आमच्यामध्ये पडू नका, रागात तो आजोबांना बोलला. आजोबा या परिस्थितीमध्ये सुद्धा त्या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहेत यामुळे त्याला राग आला. मीत, माझ्याबद्दलचा राग दादूंवर का काढत आहेस? तुला माझ्यापासून प्रॉब्लेम असेल तर माझ्यावर चिड, रागाने बोल, आजोबांची बाजू घेत maya म्हणाली. तिला त्याचा आता राग येत होता. आता मात्र मीतला खरंच काही एक कळत नव्हतं. आजोबा घरी आले तर त्या दोघांना एकत्र आणल्याशिवाय ते शांत बसणार नाहीत याची मीतला कल्पना होती आणि हे मायाला कसं कळत नाहीये असं त्याला वाटलं. ती आजोबांमध्ये जितकी जास्ती गुंतत जाईल तेवढा त्या दोघांना वेगळं होताना त्रास होईल अशी त्याची समजूत होती. आणि तीच काही वेळापूर्वी म्हणाली होती की ऑफिस कलिगप्रमाणे राहूयात, मग परत असं ती इमोशनली का जोडली जात आहे हे त्याला कळत नव्हतं.
आजोबा इथून कुठेही जाणार नाहीयेत, मीत म्हणाला आणि त्या विषयावर पडदा टाकला. मीत, उगाचच चिडू नकोस, शांत हो. मीतला शांत करण्याचा प्रयत्न करत आजोबा म्हणाले. उगाचच? खरंच तुम्हाला असं वाटतं का की मी यावेळी उगाचच काहीतरी बोलून वाद घालत आहे? तुम्ही यामध्ये पडू नका. तुम्ही इथून कुठेही जाणार नाही आहात. मीत त्यांच्यावर अधिकच चिडत म्हणाला. ठीक आहे, म्हणजे मीच वाद घालत आहे. मी आजोबांच्या काळजीने काहीतरी बोलले तर तू मलाच सगळ्यांपासून वेगळं केलंस. कुटुंबाचा भाग न समजता बोललास. तुला जे करायचं आहे ते कर. मी यावर आता काही बोलणार नाही. मायासुद्धा रागातच म्हणाली. तेच बरं राहील, मीत बोलला. स्वतः वाईट होण्याची वेळ आली तरी चालेल, पण मग maya त्याला जे म्हणली होती ते पाळायचं त्याने ठरवलं. आणि दादू, मी निघतो आता. माझा इथला वास्तव काही लोकांना खुपत आहे. मी नर्सला पाठवतो, ती तुम्हाला तुमच्या रूमपर्यंत घेऊन जाईल. मीतने सोफ्यावरची त्याची बॅग घेतली आणि रूमच्या बाहेर जाण्यासाठी निघाला. आणि हो दादू, तुम्ही आराम करा आता. काही लोकांना आराम करा म्हणलं की काय वाटतं कुणास ठाऊक, आणि ते ऑफिस कलिगप्रमाणे वागा म्हणून सांगतात. आजोबांना उद्देशून मीत पुढे म्हणाला. पण मायाला अप्रत्यक्षपणे त्याने बोलून दाखवलं. तो रागारागाने रूमच्या बाहेर पडला. तू खूप वेडा आहेस मीत, आजोबा स्वतःशीच पुटपुटले आणि हसले. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.